मंडळी, SIP हा एक असा प्रकार आहे ज्यामध्ये अगदी थोड्या रकमेची गुंतवणूक करून आपण मोठी रक्कम उभी करू शकतो. SIPमधील गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये केली जात असली तरी यामध्ये आपण हप्त्याने पैसे भरतो. त्यामुळे आपल्या गुंतवणुकीचा कालावधी जसजसा वाढत जातो तसतसा गुंतवणुकीचे पैसे बुडण्याचा धोका कमी होतो आणि फायदा वाढत जातो. आत्तापर्यंतच्या आकडेवारीनुसार साधारणपणे सलग 8 ते 9 वर्ष न चुकता SIPमध्ये गुंतवणूक करत राहिल्यास गुंतवणुकीची रक्कम बुडण्याचा धोका जवळपास नाहीसा होतो. म्हणजेच SIPमध्ये पैसे बुडतात असा समज असणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. पण SIP म्हणजे नेमकं काय आहे? SIP म्हणजे systematic investment plan, थोडक्यात पद्धतशीरपणे केलेली गुंतवणूक म्हणजे SIP. उदाहरणार्थ आवर्ती ठेव ही सुद्धा एक प्रकारे SIPच असते, पण आजची SIP ही संकल्पना आपण खास करून म्युच्युअल फंडात नियमित केलेल्या गुंतवणुकीसाठी वापरली जाते. तसंच शेअर मार्केटमध्ये नियमित केलेल्या गुंतवणुकीला सुद्धा आपण SIP म्हणू शकतो. SIP म्हणजे systematic investment plan, ज्यात तुम्ही दर महिन्याला एक ठराविक रक्कम म्युच्युअल फंडात भरता. ही रक्कम किमान 500 रुपये किंवा त्याहून जास्त असू शकते. SIPमध्ये गुंतवणूक दरमहा करायची, दर 3 महिन्यांनी करायची, दर 6 महिन्यांनी करायची की वर्षातून एकदा करायची हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही रक्कम एका ठराविक तारखेला जमा करणं अतिशय आवश्यक आहे. SIPच्या माध्यमातून तुम्ही एक मोठी रक्कम छोट्या छोट्या हप्त्यांमधून तयार करू शकता, जी तुम्हाला भविष्यात चांगला परतावा मिळवून देते. तुम्ही SIPमध्ये जी रक्कम दरमहा भराल ती रक्कम फंड मॅनेजर म्युच्युअल फंडात गुंतवतात. ही रक्कम दरमहा न चुकता भरली जावी यासाठी ऑटो डेबिटद्वारे ही रक्कम आपोआप तुमच्या बचत खात्यातून कापून म्युच्युअल फंडात भरली जाते. मात्र यासाठी तुम्हाला त्या ठरलेल्या तारखेला ठरलेली रक्कम बचत खात्यात असेल ही काळजी मात्र घ्यावी लागते. SIPबद्दल एक मोठा गैरसमज असतो की SIP आणि म्युच्युअल फंड हे गुंतवणुकीचे दोन वेगवेगळे प्रकार आहेत, पण असं नसून SIP ही गुंतवणुकीची एक पद्धत आहे. म्हणजे दरमहा दर तिमाहीला एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवणे म्हणजे थोडक्यात SIP. त्यामुळं आपण SIP mutual फंडात शेअर्समध्ये करू शकतो आणि ही SIP बंद झाली तर आपल्या गुंतवणुकीवर त्याचा काहीही परिणाम होत नाही, कारण SIP बंद होते म्हणजे पैसे भरणं बंद होतं. म्हणूनच SIPद्वारे भरलेल्या आधीच्या गुंतवणुकीच्या रकमेवर त्याचा काहीही परिणाम होत नाही, ती गुंतवणूक अबाधित राहते आणि त्याचा परतावा आपल्याला मिळत राहतो. तर मंडळी, SIPची एवढी माहिती घेतल्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमधील काही प्रमुख मुद्दे बघूया. नंबर 1, SIPमुळे गुंतवणूकदाराला नियमितपणे गुंतवणूक करायची सवय लागते. त्यानंतर ही गुंतवणूक छोट्या छोट्या हप्त्यांमधून करता येते, म्हणजे अगदी दरमहा 500 रुपयापासून आपल्याला गुंतवणुकीची सुरुवात करता येऊ शकते. ही गुंतवणूक दीर्घ मुदतीसाठी केल्यास फायदेशीर ठरते. SIPमधील गुंतवणूक शेअर मार्केटशी संबंधित असते, पण दीर्घकाळासाठी गुंतवणूक केल्यास त्यातील पैसे बुडण्याचा धोका कमी किंवा नगण्य होतो.
तर मंडळी, ही होती SIPची थोडक्यात माहिती. SIPचे अनेक प्रकार आहेत, उदाहरणार्थ शेअर मार्केटमधील SIP, gold SIP इत्यादी. त्यासंबंधी माहिती घेऊन आम्ही लवकरच येऊ, पण त्यापूर्वी आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर प्रथमच आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.